धन्यवाद अध्यक्ष महोदय. मैं साहित्य रत्न महाराष्ट्र भूषण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जी की जो जयंती है वो 1 ऑगस्ट को है, उसके अवसर पे त्यांना देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान अर्थातच भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मी या ठिकाणी मागणी करत आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, जग बदल घालून घाव आम्हा सांगून गेले भीमराव. उभे आयुष्य ज्यांनी मानवतेसाठी व शोषण मुक्तीसाठी समर्पित केले, साहित्य सम्राट महाराष्ट्र भूषण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या वास्तवदर्शी साहित्यातून माणूस आणि मानवी वृत्तीचे सन्माननीय अध्यक्ष महोदय दर्शन घडवले आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी प्रभावित अण्णाभाऊ साठेंनी आपल्या लेखणीतून दीनदुबळ्यांची, उपेक्षितांची, कष्टकऱ्यांची, पीडितांची हाल अपेष्टा, वेदनांची जाण समाजाला करून दिलेली आहे. सामाजिक न्यायाचे, बंधुत्वाचे आणि समतेचे विचार समाजात.